हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आता जस्ट दुकानावर आलोय, आत्ताच दुकानावर आलोय. या साईडला बघा दादा असती बाबा असती, माहित आहे रात्री ती भांडी धुतली नाहीत आपण.
आपण नाही, तुझा काम होतं.
तुझं काम असं काही पण आपण सोबत सगळं सर्व मिळून मिसळून करतो, तरी पण असं करतो दादा.
अरे वाटून दिलेला तुला.
या साईडला मस्त दुकान वगैरे धुवून झालेलं बघा. या साईडला वाटून दिलंय, ठीक आहे, पण कधी कधी तू पण केल्यावर काय होणार आहे? आपण मित्र आहे ना.
<laughs> लय भारी डायलॉग मारला रे तुम्ही.
डायलॉग नाही यार दादा, आता खरंच. आता बघा या साईडला भांडी धुवायची राहिलेली, मला कंटाळा आलता म्हणून मी तिथं ठेवून तशीच ठेवून दिली. मला वाटलं आपला दादा करेल, पण दादाला बी आला एक कंटाळा खूप. आता ही भांडी मला धुवावं लागेल. जास्त काय नाही, आज एकच दुकान लावायचं ना म्हणून जास्त नाही. 7-8 ताटा, 7-8 ताटा बी नाही, 10-12 लागतील वाटतं ना. तर thank you so much की दोन व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल, खास करून आमच्या दादांचं, कारण की दादांमुळे मी हे सर्व करू शकलो, नाही तर काहीच नाही केलं, नसतं केलं, मला माहित आहे एवढं. तर आपल्या दादामुळे आजपर्यंत इथे, आता या पुढे आपला दादाच सपोर्ट करणार आहे आपल्याला ना.
<laughs> सगळा मीच करून द्याव दे.
मग तुझ्याशिवाय ऐका ना आता दुसरा.
तुम्ही काहीच करत नाही.
अरे मला जमलं तर मी करेल ना यार, असं काय बोलतोय पागल.
शिक्षण गावा.
तू शिकवशील तर ना, तू शिकवतच नाही पहिली गोष्ट, तू डिस्टर्बच करू नको बोलतो मला, तर काय करू?
येतच नाही माझ्या जवळ शिकायला.
शुभ्र खोटं किती खोटा बोलतोस.
लांब लांब पळा तुझे इकडे तिकडे.
हे बघा या साईडला धुवून झालेलं आहे. आज वाटतं जास्त कचरा वगैरे नाही आहे या साईडला, बघू शकता सर्व साफसफाई आहे वाटतं, आज झाडू मारायची गरज पण नाही. त्या साईडला आपला चाचा आहे, बर्फ घेऊन येतो चाचा. तर गाईज या साईडला काम चालू आहे नाही, या साईडला सर्व बिगारी लोक आहेत. या साईडला पण नाका भरलाय नाही, या साईडला बघा, इकडे बघा पब्लिक, इथे आई असते ना यांच्यावर पाणी टाकलं असतं आता आईने. या साईडला नाक्यावरची पब्लिक. या साईडला बघा, हे खास करून हे धूप घ्या, हे बघा. चला तू जायला निघू. ठीक आहे गाईज, आता जस्ट दुकानावर 3:45 वाजलेत. तर या साईड
ए 4:30 वाजले, 4:30. लेट आलेस तू.
खोटं नको बोलू यार लगेच.
खोटा नाही, मी खरा बोलतो.
तर ठीक आहे, थोडंफार टाइम होतच राहतं, त्यात काय नाहीये. ते बघा त्या साईडला काहीतरी आलंय, ते बघा किरण आले. तर या साईडला आपला भाऊ आहे, हा आपला भाऊ जाऊ दे. काय बोलतो भाई?
काय नाही रे.
हा आपला भाऊ आहे. तर या साईडला दादाची मजा वेगळीच काहीतरी आहे. काय करत होते?
उठला. हा?
क्या कर रहा था रे?
अरे किस ले रहा था मालूम है क्या?
<laughs> आला डेंजर रे. यो यो ताज बघा, डोळे बघा, डोळे बघा.
अरे इथं असा बसलो, तो असा झोपले, मी असा हात धरले त्याच्या, जरा बघत राहिलो.
तर या साईडला बघू शकता अजून मशीन चालू नाही झाली, चालू करतील तेव्हा. या साईडला बघा जनरेटर आणून ठेवलाय. हे बघा कधी काम चालू होईल काय माहित. या साईडला बी मशीन चालूच आहे, या साईडला सर्व काम चालू आहे बघा तिकडे.
तर या साईडला आपला कोणाली आशू आलेला आहे. आशू बघ जेसीबी कशी काम करतात. आता बघा तो ड्रिल करतील आणि यो फावडा घालतील ते. लय मेहनत बघा कसा करताना असती असती. आई बाबू करला. हा तिथं लावतील.
झाला आता.
भाई जेसीबी घ्यायची का? चालवशील ना? हा का नको?
याचा काय आहे?
तुम्ही आता क खाला रे?
हा.
गोलाबी लाग मा
नाही. चायनीज भेल.
पान मा दात लाल कसं तुमचं दोघांचं?
नाही नाही, चायनीज भेल. चायनीज भेल खाली.
हा
पान खाले ना आम्ही. ए, पान नाही चायनीज.
हा.
पान निघला. निघला पान.
पहिला आता येईन घालायचा ना याला ठोकतील मग. अरे परला परफेक्ट बसणार एकदम आरचे पार. आपला बंटीवर कसा बघतोय याला.
कसा दाखव रे यार,
बरं ते बंटीनी नवीन टायर घेतलेला, तर जुना टायर आणला आम्ही वापस. तर तो आमच्या बंटीला पैसे होता, बोलतो मला काम आहे याचा. काय काम होता?
रस्त्यावर फिरू सध्या.
हा चला.
आता नाही. चला तर गाईज, रात्रीचे बघा टाइम बघा, 7:45 वाजलेत ना. आपल्या दादाने आपल्या काय काय आणलं आपल्याला?
तुला ना आणला, मला आणले.
बघू काय आणलं. ओके, तू एकटा खाणार नाही मला माहित आहे. आपण मित्र आहो ना दादा. नको नको दादा नको. मी आलो आता. आता का, आता का? किती केक येतात? 4-5 केक असतील. आता मी करू का तसं?
चाललं आपले, आपल्या काही ना हो.
हा, आता कसं बोलला?
हा ये. <laughs> तू धरील तुला तो.
हे घे ना मग आता.
काय घेऊ?
आम्ही ट्यूब टॉप मध्ये तर आता काहीतरी घेणार वाटतं. दादा बघा कसा फिरतोय आणि काय बघतोय ते समजत बी नाही आता.
कुठलं सांगलं तू?
काय?
किंडर जॉय कुठलं पाहिजे होतं?
हॅरी पॉटरचे
Harry Potter, Harry Potter, Harry Potter, Harry Potter नाही रे.
असतील बघ.